फार जास्त बोलणार नाही. मी भाषण करायला सुद्धा आलो नव्हतो. मी फक्त सभा ऐकायला आलो होतो. कालची सभा सुद्धा मंचरची तुमची ऐकली समोर बसून, परवा इथली सभा साहेबांची सुद्धा ऐकली. त्यामुळे सगळ्या सभा मी ऐकल्या. पण आज स्वतः उमेदवार मला मंडपात घ्यायला आले, त्यामुळे इतका अभिमान राहू नये म्हणून मी स्टेजवर आलो. परंतु जो तुमचा मुख्य उद्देश आहे, बोगद्यावरनं सगळे निवडणूक फिरती, पण 10 वर्षापूर्वी विजय आढळरावांनी पेपरला बातमी दिली होती, अर्ध पान छापून आलं होतं. त्यावेळेस 2014ला स्वतः आमदारकी लढलो. त्यावेळेस मी त्याचं पत्र भागामध्ये, गावागावामध्ये, भागामध्ये मी वाटलेलं आहे. त्यावेळेस खऱ्या अर्थाने ते मी पेपरची बातमी कुणी वाचली असेल तर यात वाचणारे सुद्धा लोक असतील. मी सांगतो, त्यावेळेस मी पेपरची बातमी दाखवली, अर्ध पान छापून आलो होतं. बोगदाच पाडायचा असेल तर तुम्ही भोरगिरीला बोगदा पाडा, 4.5 किलोमीटर मध्ये मुंबईला वाहतूक चालू होईल. विशाखापट्टनम, हैदराबाद, सोलापूर तिथून येणारी वाहतूक त्या मार्गे नव्या मुंबईला जाऊ शकेल. आमच्या आदिवासी भागात कुठलं नुकसान होणार नाही. बोगदा पडला तर 4.5 किलोमीटर मध्ये मुंबईला, तिथून पुढे मुंबईला जवळ पडेल. आमचा दूध उत्पादक माणूस असो, करवंद विकणारा माणूस असो, सकाळी तिथं विकून संध्याकाळी येईल. असं ती बातमी आता मला मिळाली तर तुम्हाला निश्चित दाखवील. आज तुम्ही बोलत असाल, सगळे बोगद्यावर भाषण करत असाल, पण मी 10 वर्षापूर्वी पेपरला दिलेले आणि 10 वर्षापूर्वी बेनकेवर त्यावेळेस मी टीका केलेली आहे. तुम्हाला बोगदेच करायचे असेल तर ते बोगदे करा, समाजाच्या विकासाच्या राहतील. आज तुम्ही बोगद्यावर भाषण करता, तुम्ही निकम साहेब तुम्ही बोगद्यावर बांधताय, आमच्या आदिवासींना काय फायदा आहे तुमच्या बोगद्याचा? आम्हाला काहीच फायदा नाही. आमचं मूळ गोष्ट आहे, धरणाच्या वरच्या लोकांना पाणी असं तर दिलंच नाही, पण धरणापासून खाली जाताना दोन्ही साईडनी आदिवासी समाज मंचरपर्यंत आहे, जिथं जिथं वाड्या वस्ती आहेत तिथं कुठल्याच लोकांना यांनी पाणी दिलं नाही. मग उगलेवाडी असू द्या, तिकडं चपटेवाडी असू द्या, वरचं गंगापूर असू द्या, ठाकरवाडी असू द्या, कुठल्या ठिकाणी धरणाचं पाणी दिले? अरे वरच्या भागातल्या लोकांना द्याल तेव्हा द्या, जेव्हा होईल तेव्हा द्या. पण आज जर तुम्ही धरणाचं पाणी धरणाच्या खाली असणाऱ्या पार दस्तूरवाडीपर्यंत आदिवासी समाज आहे, ठाकर वस्ती आहे, किंवा घोडेगावच्या पुढे ज्या ठाकरवाडी आहे, या सगळ्या वस्त्यांना तुम्ही पाणी दिलंय का? खऱ्या अर्थाने तुम्हाला पाणी द्यायचं होतं तर त्या लोकांना का टाळलं? आम्हाला जर देऊ शकत नाही, होऊ शकत नाही. आणि निकम साहेब तुम्ही तर आमदार होणारच, पण आमदार झाल्यानंतर माझं एकच पहिलं काम तुम्हाला सांगतो. समोर जो डोंगर दिसतोय ना, हा समोर डोंगर, हा डोंगर, या डोंगरावरती एक 500 टाक्या शासनाकडून मंजूर करून आणा. एक टाकी 1 हेक्टरची याप्रमाणे शासनाकडे मंजूर करून आणा. त्या ठिकाणी जर पाणी साठलं तर मी 5 ते 10 गावात त्यात तुम्हाला बक्षीस देऊन टाकतो, 1 रुपया खर्च होणार नाही. सौर मोटारवरनं त्यांना शेतीसाठी पाणी देता येईल आणि पिण्यासाठी सुद्धा पाणी देता येईल असं माझं म्हणणं आहे. तेवढं जर तुम्ही काम केलं तर धरणाचं पाणी वर आणायची गरज नाही. इथं 500 टाक्या, वाघोबाच्या डोंगरावर 500 टाक्या, 10 गावांना कायमस्वरूपी पाणी, तुम्ही आम्ही नाही 1000 वर्ष सुद्धा ते कधी संपणार नाही अशी व्यवस्था होईल. करता आलं तर तेवढं एकच काम करावं एवढी एक विनंती करून या दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.